पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय, कुठे बिघडलंय, कोणाला संधी आहे, कोणाचा पराभव होतोय, या संदर्भामध्ये विश्लेषण करताना आपण या चॅनलवरनं एक मालिका सुरू केली. ही मालिका अनेकांनी बघितली, अनेकांचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं की विश्लेषण करताना तुम्ही हितेंद्र ठाकूर यांचे तीन आमदार आहेत हे गृहीत धरत नाहीयेत, त्यांच्याबरोबर दोन आमदार आणखीन होते हेही तुम्ही लक्षात घेत नाहीयेत. माझं त्यांना सांगणं आहे, म्हणजे आपण तुम्ही जर नीट लक्ष देऊन जर ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर यांचे तीन आमदार निवडून आले, हे वास्तव आहे, ती वस्तुस्थिती आहे. मात्र दोन हजार एकोणीसला काय घडलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या MASHAL चॅनलवरनं विश्लेषण करताना आम्ही अनेक हिंट देतोय, अनेक इशारे देतोय, हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. म्हणजे मी वारंवार सांगितलं की भाजपचा जिल्हा अध्यक्ष म्हणतोय की आत्ता ठाकूरांना संपवावं लागेल, त्यांचं दुकान बंद करावं लागेल. आणि पुढे ते म्हणतायत, त्यांना जेव्हा मी प्रश्न विचारला होता की त्यांचे तीन आमदार आहेत, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की त्यावेळची परिस्थिती वेगळी होती आणि कारणं वेगळी होती, ती इथे मी सांगत नाही, असं जिल्हा अध्यक्ष बोलले होते भरत राजपूत. ते कारण काय माहिती आहे? ते कारण असं होतं की हितेंद्र ठाकूर यांना जिंकवायला भाजपनी सरळ सरळ मदत केली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप एवढी ओव्हर कॉन्फिडन्स होती की आपलं सरकार येणार आहे, जास्त जागा आल्या तर आपलाच मुख्यमंत्री बनणार आहे आणि म्हणून शिवसेनेच्या जागा पाडा. तो खेळ त्यांनी महाराष्ट्रभर खेळला आणि तो त्यांच्याच अंगास आला. कारण हे जेव्हा शिवसेनेच्या लक्षात आलं, म्हणजे शिवसेना जेव्हा एकत्र होती, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं की काही जागांवर भाजप गेम खेळतंय, तेव्हा शिवसेनेने ही गेम खेळली आणि भाजपाच्या जागा पाडल्या. त्यामुळे भाजप एकशे पाच जागांवर अडकली. म्हणजे खरं तर ती एकशे तीस जागांवर आली असती, अपक्षांना घेऊन त्यांची सत्ता बसली असती. पण तो गेम प्लॅन फसला ना, तो पाडापाडीच्या खेळामध्ये. म्हणजे कोणालाही त्यावेळेची जर परिस्थिती आठवत असेल तर बघा, पूर्ण महाराष्ट्र नका बघू, पालघरमध्ये बघा. म्हणजे पालघरमध्ये नालासोपारा हा मतदारसंघ होता, ज्याचं विश्लेषण मागच्या अंकामध्ये मी केलंय. नालासोपारामध्ये प्रदीप शर्मांना एकनाथ शिंदे यांनी उतरवलं होतं, पूर्ण ताकद लावली होती शिवसेनेने. ज्यावेळेस ठाकूर अडचणीत आले त्यावेळेस त्यांनी भाजपकडे मदत मागितली आणि भाजपने तिथे सढळ हस्ते मदत केली आणि म्हणून सतीश ठाकूर हे भारी भक्कम मताने तिथे जिंकले होते. पूर्णतः रसद ही भाजपने पोहोचवली होती आणि तिथे प्रदीप शर्मा यांचा पराभव झाला होता.
त्याच्या बाहेर जर तुम्ही निघले वसईमध्ये, वसईमध्ये तेच घडलं. तिथेही शिवसेनेची जागा होती. शिवसेनेचा पराभव करण्यासाठी हितेंद्र ठाकूरला मदत करण्यासाठी भाजपने मदत केली. तो तिसरा मतदारसंघ जो हितेंद्र ठाकूरने जिंकलाय तो बोईसर. खरं तर बोईसरमध्ये ओपनली भाजपने तिथे बंडखोरी केली होती. संतोष जनाठे तिथे उभे होते. म्हणजे विलास तरे खूप कमी मताने हरलेले आहेत आणि संतोष जटाटे जनाठेंनी खूप मतं मिळवलेली आहेत. ते एकूण बोईसर मतदारसंघ तुम्ही बघितला तर राजेश पाटील हे लॉटरीतील निवडून आलेले आहेत, म्हणजे भाजपने त्यांना निवडून आणलं. तिन्ही जागांवर भाजपने शिवसेनेच्या विरोधात काम केलं आणि म्हणून त्यांच्या त्या तीन जागा जिंकल्या होत्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर हे सत्ताधाऱ्यांशी तडजोडी करतात, त्यांना बऱ्यापैकी सत्ता आल्यानंतर मदत करतात, काहीतरी कमिटमेंट्स करतात आणि त्या बळावर ते निवडून येतात. ती परिस्थिती लोकसभेला राहत नाही आणि म्हणून ते सलग तीनदा हारलेले आहेत. कारण भाजप ही विधानसभेला कॉम्प्रोमाइज करत आहे, लोकसभेला ती कधीही कॉम्प्रोमाइज करत नाही. आता हा जो पाडापडीचा खेळ खेळून ते तीन जागा निवडून दिल्या, त्या बदल्यामध्ये भाजपला काय मिळालं? तर भाजपचे दोन आमदार शिवसेनेने पाडले डहाणूमध्ये आणि विक्रमगडमध्ये. खरं तर विक्रमगड हा भाजपचा बालेकिल्ला. आता जे हेमंत सवरा उभे आहेत लोकसभेला, ते विधानसभेला उभे होते, ते पंचवीस हजार मतांनी पडलेत, ते शिवसेनेने पाडले. डहाणूमध्ये शिवसेनेने पाडले. जिथे तुम्ही आमच्या जागा पाडताय तर तिथे आम्ही तुमच्या जागा पाडू. या पाडापाडीच्या खेळात पाच जागा गेल्या. पालघर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, त्याच्यामुळे तिथे जागा त्यांना पाडता आलं नाहीये, भाजपला तो खेळ खेळता आला नाहीये. मात्र त्यांनी तीन जागांवर खेळला, शिवसेनेने दोन जागांवर खेळला आणि त्याच्यामध्ये पाच आमदार हे युतीचे बाहेर गेले होते. आणि त्याच्यामुळं सत्ता जी आहे ही सी डोळ्यास भरून गेली. म्हणजे ज्यावेळेस आकडेवारी मांडली गेली दोन हजार एकोणीसला आम्ही जेव्हा विश्लेषण केलं होतं त्यावेळेस सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातला घास हा शरद पवार काढून घेतील आणि तो काढून घेतला. तेच जर एकशे तीस एकशे पस्तीस पर्यंत भाजप स्वबळावर पोहोचली असती तर अपक्षांना घेऊन किंवा छोट्या पक्षांना घेऊन त्यांनी सरकार बनवलं असतं, त्यांनी शिवसेनेला धोबी पछाड दिला असता. त्यांचा तो प्लॅन होता. राजकारणामध्ये काहीच लपून राहत नाही. आता तर सत्ययुग आहे, सगळ्यांचे फोन हॅक होतात, सगळ्यांच्या फोन रेकॉर्डिंग होतात, अनेक गोष्टी अनेकांना कळतात. आणि तो पाडापडीचा जो खेळ झाला ना त्याच्यामधून सत्ता निघून गेली आणि त्याच्यानंतर हे मोठं कांड त्यांना भाजपला करावं लागलं. हे भाजपच्या लक्षात आलंय आणि म्हणून भाजपने आता स्वबळावर आणि मित्रपक्ष जवळ असले तर त्या मित्रपक्षांना बरोबर घेऊन कुठेही गडबड घोटाळे न करता, बंडखोरी न करता, गद्दारी न करता आपल्याला लोकसभा जिंकायचीच आहे या हिशोबाने त्यांनी ही निवडणूक लढली आणि त्याच पद्धतीने त्यांनी हितेंद्र ठाकूर यांना शह दिला. आत्ता मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूर यांना घेरण्याचा परिपूर्ण प्लॅन हा रचला गेलेला आहे आणि म्हणून भाजपचे जिल्हा अध्यक्ष म्हणतायत की यांचा एकही आमदार येणार नाही. ती बंडखोरी, ती पाडापाडी एकोणीसला जी झाली ती इथे होणार नाही, हे स्पष्ट संकेत आहेत. म्हणजे आता ज्या पद्धतीने रवींद्र चव्हाण मंत्री हितेंद्र ठाकूरांना नडले, मोदी शहा यांच्या तोडीस तोड ज्या पद्धतीने प्रचार करायला हवा होता, ज्या पद्धतीने बोलायला हवं होतं, ते देवेंद्र फडणवीस डहाणूत येऊन बोलले होते. खरं तर हितेंद्र ठाकूरांचे सत्ताधाऱ्यांशी लागेबांधे असतात, आतून सगळ्या सेटलमेंट असतात, तर यावेळेस त्या सेटलमेंट दिसल्या नाहीत. अगदी एकमेकांवर केसेस करण्यापर्यंत, हितेंद्र ठाकूरांनी शंभर कोटींचे आरोप करण्यापर्यंत, हे सगळ्या गोष्टी अगदी आता खूप वरच्या पातळीवरून आता हाताळायला लागलेल्या आहेत. आणि म्हणून तुम्ही जर दोन हजार एकोणीसचा विषय सांगत असाल, तीन आमदार त्यांच्याकडे हे सांगत असाल, तर त्या आधारावर या निवडणुकीचे निकाल लागणार नाहीत हे आत्ताच सांगतोय. विनोद निकोले आणि सुनील भुसारा हे दोघे ठाकूर यांना मदत करतील असं सुरुवातीला सांगितलं जात होतं, आम्हालाही तसंच वाटत होतं. शेवटच्या क्षणाला त्यांनी आप आपल्या पक्षांचं काम केलं, त्यांनी भारती कांबडीचं काम केलंय आणि भारती कांबडी म्हणूनच रेसमध्ये आहेत. म्हणजे जिंकण्याच्या शर्यतीमध्ये या भारती कांबडी आहेत त्या या दोन आमदारांमुळं, त्याच्यामुळे हे दोन आमदारांनी त्यांना मदत केलेली नाहीये. आणि म्हणून तो जो तीन आमदारांचा, दोन आमदारांचा हा जो निकष लावायचा आहे तो लावता येणार नाही. म्हणजे खरं तर हितेंद्र ठाकूर आणि भाजप नेते यांच्याशी असलेली जी मिलीभगत आहे ती मिलीभगत यावेळेस चाललेली नाही. म्हणजे भाजपा मागे सत्ता गमवून बसलेली आहे आणि म्हणून ते हे प्रयोग करणार नाहीत. त्यांनी ही चूक सुधारायची ठरवली आणि ती चूक सुधारायची ठरवली आणि म्हणूनच हितेंद्र ठाकूरांशी भाजपच्या नेत्यांनी खुला पंगा घेतला. त्यांची भाषणं काढून ऐका, हितेंद्र ठाकूरांबद्दल जो कोण बोलूच शकत नाही, बोलणार नाहीत अशी वक्तव्य केली गेली, त्याचं दुकान बंद करावं लागेल या भाषेत बोललं गेलंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा कशा जिंकल्या हे जर लक्षात ठेवलं असतं ठाकूरांनी आणि त्या बळावर जर खासदारकीचं प्लॅनिंग केलं असतं तर हे तीन आमदार, हे दोन आमदार, ही गणितं हितेंद्र ठाकूरांनी लावली नसती. आमची पंचायत समितीमध्ये सत्ता आहे, आमच्या जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष प सभापतीपद आहे, ग्रामपंचायती आमच्या आहेत, ही सगळी गणितं लावण्यापेक्षा, कारण त्यावेळची परिस्थिती वेगळी असते. त्या विधानसभा निवडणुका लढल्या त्या कोणत्या पातळीवर लढल्या, कोणत्या प्रश्नावर लढल्या, कोणाच्या सोबत लढल्या, तो विषय वेगळा होता.
दोन हजार एकोणीसची जी लोकसभा लढली तीही कशी लढली, पाठीशी कोण होते, सोबत कोण होते, हे सगळं गृहीत धरून ते मायनस करून आपण कुठे आहोत आणि आपण जेवढे आहोत त्याच्यामध्ये किती प्लस करायला पाहिजे या हिशोबाने ती निवडणूक लढवायला पाहिजे होती. मात्र ते लढताना दिसलं नाही आणि म्हणूनच वसई नालासोपाऱ्यामध्ये जो अपेक्षित रिझल्ट होता तो तुम्हाला लागताना दिसणार नाही. मी चॅलेंज देऊन सांगतो की वसई आणि नालासोपारामध्ये हितेंद्र ठाकूर यांना अपेक्षित असा लीड मिळणार नाही. उलट एका मतदारसंघामध्ये म्हणजे नालासोपारामध्ये भाजपा तर वसईमध्ये शिवसेना ही बहुजन विकास आघाडीच्या पुढे असेल. फारसा फरक नसेल पण ती पुढे असेल. मतांचा फरक फारसा नसला तरीही बहुजन विकास आघाडीवर मोठा लीड जो हवा अपेक्षित होता तो काही त्यांना मिळालेला नाही. ठाकूरांना भाजपने व्यवस्थित घेरलं होतं आणि त्याचबरोबर शिवसेनेने पूर्ण ताकदीने वसई नालासोपारामध्ये मतदान काढलं होतं. ते ख्रिश्चनांचं असेल, ते मुस्लिमांचं असेल, ते बौद्धांचं असेल, ही सगळी जी मतं होती ही शिवसेनेने आपल्या पारड्यात टाकली होती. म्हणजे खरं तर वसई आणि नालासोपारा या दोन मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीने भाजपावर किमान पन्नास हजाराचा लीड घ्यायला पाहिजे होता या दोन मतदारसंघामध्ये आणि शिवसेनेवर तो सत्तर ते ऐंशी हजाराचा लीड ठेवायला पाहिजे होता. मात्र प्रत्यक्षामध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूर यांना अपेक्षित लीड मिळणार नाही. उलट इथे थोड्याफार फरकाने एका मतदारसंघामध्ये भाजप तर दुसऱ्या मतदारसंघामध्ये उबाठा ही लीड घेताना आपल्याला पाहायला मिळेल. हे नालासोपाऱ्यामध्ये लीड नाही आहे, वसईमध्ये लीड नाही आहे. आता त्याचा जो तिसरा मतदारसंघ जो आहे बोईसर, त्या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय ते आपण पुढील भागात पाहूया.